तर पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आज रायगडमधील shriwardhan हरिहरेश्वर त्याचबरोबर भरडखोलमधून वारकऱ्यांच्या दिंडी सोहळ्याचं प्रस्थान झालेलं आहे. अनेक वारकरी या दिंडीमध्ये सहभागी झालेत. पंढरपूरच्या दिशेनं सगळ्यांनी प्रस्थान केलंय. 47 वर्षांची परंपरा जपत आलेल्या या वारकऱ्यांचा वेगळाच उत्साह त्याच्यामध्ये पाहायला मिळाला. हे दृश्य सध्या आपण बघतोय श्रीवर्धनमधली. अनेक वारकरी हे दिंडीमध्ये सहभागी झालेले आहेत. अनेक वर्षांची परंपरा आहे या दिंडीला आणि आता हे सगळेजण पंढरपूरकडे विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीनं निघालेले आहेत.